मी Shyam Umalkar, Satyajit urban credit society, Mehkar, कार्यक्षेत्र महाराष्ट्र राज्य, आपणा सर्वांस विनंती करतो की सहकार क्षेत्रात काम करणारे सर्व नेते, पदाधिकारी, कर्मचारी, महिला कर्मचारी व युवक या सर्वांनी 8 तारखेला एक महाअधिवेशन सहकार क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय 2025 या वर्षानिमित्त सहकार दिन म्हणून साजरा करणार आहेत. यामध्ये दोन दिंड्या, एक कोल्हापूर, सांगली या भागातून, कोकणातून या भागातून पोहोचणार आहे शिर्डी येथे आणि एक नागपूरहून निघालेली दिंडी मेहकर मार्गे, बुलढाणा जिल्ह्यातून जालना मार्गे, औरंगाबाद मार्गे ही <clears throat> शिर्डीला पोहोचते. 8 तारखेला आंतरराष्ट्रीय युवक महोत्सवाचं उद्घाटन आहे. त्या दिवशी सर्व युवक यांनी भाग घेऊन, फॉरेनचेही काही युवक येणार आहेत, त्यामध्ये युवकांनी जास्तीत जास्त सहभाग करावा अशी संकल्पना आहे. आणि 9 तारखेला महाअधिवेशनाचं अधिवेशन आहे. राज्याचे अनेक मंत्री, राज्याचे अनेक सहकारी फेडरेशनमध्ये काम करणारे सर्व नेते, काकासाहेब कोयटे व इतर शासकीय अधिकारी यांची उपस्थिती राहणार आहे. तर या 2 दिवसात आपण सहभागी होऊन मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. मी जाणार, आपणही सहभागी व्हा आणि आपणही तिथे पोहोचा, जेणेकरून सहकारामध्ये काम करत असताना, सहकाराकडून समृद्धीकडे जाताना आपल्याला अनेक गोष्टी नवीन त्या ठिकाणी शिकण्यास मिळतील. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना या कार्यक्रमास शुभेच्छा देऊन आपल्यास विनंती करतो की आपण हजर राहावे. धन्यवाद.